उड्डाणपुलाखाली गावठी पिस्टल बाळगणाऱ्या इसमाला पोलिसांनी अटक केली आहे. सदर कारवाई दिनांक सोमवार पंधरा एप्रिल रोजी दुपारी चार वाजता केली आहे. अशी माहिती आज मंगळवार दिनांक सोळा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. सूरजसिंग प्रेमसिंग जुन्नी, राहणार फुलेनगर परळी, हा उड्डाणपुलाखाली थांबला असून त्याच्याजवळ गावठी कट्टा आहे. पोलीस स्टाफ व दोन पंचासह रवाना होऊन सूरजसिंग प्रेमसिंग जुन्नी, राहणार फुलेनगर परळी, हा उड्डाणपुलाखाली शिदी खाण्याच्या समोर मिळून आला. पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला उजव्या बाजूस पॅन्टमध्ये खोवलेला एक सिल्वर रंगाचा स्टेनलेस स्टीलचा गावठी कट्टा ब गावठी बनावटीचा मॅगझिनसह कट्टा पिस्टल, ज्यास पकडण्यासाठी स्टीलची मूठ व त्यावर ग्रीपकरिता चॉकलेटी रंगाचे प्लॅस्टिक कव्हर असलेला असा हा जुना वापरता, किंमत अंदाजे चाळीस हजार रुपये व मॅगझिनमध्ये दोन जिवंत काडतूस एक हजार रुपये अशा गावठी कट्टा काडतूस दोन्हींची एकूण किंमत बेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमालासह तो आढळला. म्हणून पंचासमक्ष पंचनामा करून मुद्देमाल व आरोपी हा ताब्यात घेऊन संभाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये कलम तीन ऑब्लिक पंचवीस भारतीय शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक ए टी शिंदे हे करत आहेत.